श्री स्वामी समर्थ. कधी असा विचार केलाय का की संकटं आली की आपण काय करावं? जग पाठ फिरवतं, जवळचेही दुरावतात, तेव्हा फक्त स्वामी समर्थाची कृपा कामी येते. आजची कथा अगदी असाच अनुभव सांगते. एका गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याच्याकडे थोडंसं शेत, दोन बैल आणि छोटंसं घर होतं. शेतकरी मेहनती होता, पण पोटापुरतंही धान्य मिळेना. सतत कर्ज, सतत चिंता आणि घरात उपासमारी. शेतकऱ्याची बायको रोज स्वामी समर्थाची प्रार्थना करी, स्वामी, आमच्या संसाराचा भार कमी करा, आम्हाला तुमच्या कृपेचा अनुभव द्या, असं ती डोळ्यात पाणी घेऊन म्हणायची. एक दिवस शेतकरी शेतात रडत बसला होता. देवा, मी आता काही करू शकत नाही, माझं मन मोडलंय, आयुष्य अंधारलंय. तेवढ्यात त्याला पाठीमागून आवाज आला, अरे रे भावा, का रडतोस एवढा? शेतकरी वळून पाहतो तर एक फकीर तिथे उभा, कपडं फाटलेली, डोक्यावर जटा, डोळ्यात तेज. तोच होते अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ. शेतकऱ्याला कळलं नाही, पण मन प्रसन्न झालं. स्वामी म्हणालेस, भिवू नको, मी तुझ्या पाठीमागे आहे. तू सेवा कर, नामस्मरण कर, संकट जातील. स्वामी समर्थ म्हणतोय, सर्व ठीक होईल, असं सांगून स्वामी तिथून अदृश्य झाले. दुसऱ्या दिवशी शेतात पाऊस आला. जमीन ओली झाली, पीक दाटून आलं. ज्या शेतकऱ्याने आशा सोडली होती त्याच्या आयुष्यात आनंद पुन्हा फुलला. तो रोज अक्कलकोटला जाऊन स्वामींना वंदन करायचा. स्वामी, तुम्ही नसता तर माझं आयुष्य संपलं असतं. स्वामी हसत म्हणाले, अरे, आम्ही फक्त निमित्त आहोत, खरं काम तुझ्या श्रद्धेचं आहे. या कथेतून आपल्याला जीवनात कितीही संकटं आली तरी स्वामी समर्थाचं नामस्मरण करा, श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि स्वामी समर्थ नेहमी साथ देतील. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.